News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संडे असो वा मंडे, नगरकरांचं नवं ठिकाण एकच, Mauli jumbo sandwich. Balaji jumbo sandwich खाल्लं की विसरू शकणार नाही. कुष्ठधाम चौकात बालाजी जम्बो सँडविचचा भव्य शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला आणि क्षणात नगरकरांच्या चर्चेचा विषय ठरला. माऊली जम्बो सँडविच हे केवळ नाव नाही, तर खवय्यांसाठी एक स्वादभरीत पर्वणी ठरणार आहे, असं मत यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी आवर्जून मांडलं. त्यांनी तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता आपल्या आवडीतून व्यवसाय सुरू करून स्वबळावर उभं राहावं, अशी प्रेरणाही दिली. गौरव कऱ्हाडे या तरुण उद्योजकाच्या जिद्दीचं आणि मेहनतीचं फळ म्हणजे स्वाद दालन. त्यांनी ठामपणे सांगितलं, चव ही अशी असेल की खाल्ल्यानंतर दुसरं कुठे जाण्याची गरजच भासणार नाही. उद्घाटन सोहळ्यात शहराचे प्रतिष्ठित मान्यवर, राजकीय नेते, डॉक्टर, व्यावसायिक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले. बालाजी सँडविचमध्ये मिळणाऱ्या जम्बो सँडविचमधून केवळ चवच नाही, तर एक अनुभव मिळतो, असा प्रतिसाद पहिल्याच दिवशी ग्राहकांकडून मिळाला. सध्याच्या स्पर्धेच्या युगात केवळ चव आणि दर्जा यांच्या जोरावर बालाजी जम्बो सँडविचने शहरात आपली छाप पाडण्याची सुरुवात केली आहे. आता फक्त प्रश्न एवढाच, तुम्ही माऊली जम्बो सँडविच खाल्लं का?
अहिल्यानगर अ, शहरातील कुष्ठधाम रोड या परिसरामधील कलाश्री चौकामध्ये आज अ, बालाजी सँडविच या नवीन फर्मचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. या फर्मचे प्रोपरायटर सन्मान्य गौरवजी कराडे यांच्या पुढाकारातनं हे सुरू झालेलं आहे आणि मागच्या काही कोविडच्या नंतरच्या काळामध्ये यांनी वेगवेगळे ब्रँड्स हे नगरमध्ये डेव्हलप केले आणि त्याच्या माध्यमातून अनेक युवकांना बरोबर घेऊन त्यांच्या देखील हाताला रोजगार दिलेला आहे आणि नवीन उद्योजक निर्माण झाले पाहिजे याच्याकरता देखील सातत्याने प्रयत्नशील असतात. म्हणून त्यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे आउटलेट वेगवेगळ्या व्यवसायाचे निर्माण झाले आहेत आणि आज नवीन त्यांनी एक यालाच अनुसरून एक खाद्यपदार्थाच्या संस्कृतीला एक नवीन चांगल्या प्रकारची उजळणी आज या बालाजी सँडविचच्या माध्यमातून दिलेली आहे. अशी त्यांची प्रगती होत राहो, अनेक युवकांना त्यांच्या माध्यमातून रोजगार मिळो आणि जसे त्यांनी वेगवेगळे आउटलेट करून वेगवेगळ्या आउटलेट निर्मितीच्या माध्यमातून जे उद्योजक घडवलेत त्या उद्योजकांच्या माध्यमातून चांगल्या रोजगार निर्मिती अशाच अहिल्यानगर शहरामध्ये घडत राहो अशी मी प्रार्थना करतो. आणि आज जे काही कुष्ठधाम रोडवरच्या कलाश्री चौकामध्ये एक चांगल्या प्रकारे या चौकाला एक चांगली त्यांनी या खाद्यपदार्थाच्या मुळे एक चांगली इथं आपल्याला वर्दळ फॅमिली ग्राहकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मनापासून या व्यवसाय उपक्रमाला मी त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो.
आज मी आज या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आपल्या या बालाजी सँडविचचं मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. तर नगरकरांना मला हे सांगायचंय, याआधी आपण काहीतरी वेगळं आणलं होतं नगरमध्ये, सॉफ्टी, मिस्टर सॉफ्टी म्हणून हा एक ब्रँड आणला होता. आता नगरकरांना जे खवय्ये आहे, नगर नगरकराचे जे खवय्ये आहे, तर त्यांना एक आगळं वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. तर आपण जे एक सँडविच आहे, जम्बो सँडविच म्हणून आपण लोकांनी एकदा व्हिजिट दिली पाहिजे. जम्बो सँडविच म्हणून आपण आणलेलं आहे, तर एक आगळं वेगळं काहीतरी एक खाद्य आहे ते, तर लोकांनी आपल्याला व्हिजिट दिली पाहिजे. त्याचबरोबर आपण पावभाजी, pulao, sandwich, burger, pizza, French fries आणि कोल्ड कॉफी. कोल्ड कॉफी सुद्धा थोड्याच दिवसात आपला एक कोल्ड कॉफी गिगा म्हणून एक ब्रँड तयार करतोय आपण, ते पण बघण्याची आणि पिण्याची तुम्ही तुम्हाला एक आवड लागेल. आपला पत्ता आहे गुलमोहर कॉर्नर, कुष्ठधाम रोड. तर नगरकरांना नक्कीच भेट द्या आणि एकदा सेवा करण्याची संधी द्या.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.